नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agri Powerच्या टोकन यंत्राची विक्री चालू झालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी सबसिडी लागू आहे Agri Powerच्या टोकन यंत्रासाठी. ठीक आहे, सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, शेतकरी आतापर्यंत विचारत होते की याच्यावर सबसिडी मिळते का, तर आता सबसिडी याच्यावर चालू झालेली आहे. महाडीबीटीवर तुम्ही आता अर्ज करून ठेवा, त्यानंतर पूर्वसंमती आल्यावर तुम्हाला याची सबसिडी मिळेल. आता या मशीनची खासियत काय काय हे बघू. आतापर्यंत 1700 मशीन बुक झालेले आहे. आता जे कोणी मशीनसाठी पूर्ण पैसे ट्रान्सफर करेल त्यांना येणाऱ्या 7-8 दिवसात आम्ही मशीन पाठवणार आहोत. तर लवकरात लवकर तुमच्या मशीन आता बुक करा. आता या मशीनची मी तुम्हाला काही खासियत सांगतो. तर याच्यामध्ये आम्ही आतापर्यंत 12 सीड रोलर देत होतो, आता आम्ही 18 सीड रोलर देणार आहोत. त्यानंतर या बाजूला पहा, या बाजूला आपण इथे पहिले प्लास्टिक म्हणजे चा पार्ट देत होतो, तर आता मेटल पार्ट देणार आहोत. यानंतर काय होतं की बाकी जे भारतात मशीन मॅन्युफॅक्चरर आहे त्यांची जर का मशीन आपण रिव्हर्स जर का चालवली तर त्यातला स्टार गिअर तुटतो. आपल्या मशीनचा स्टार गिअर तुटत नाही आणि दातसुद्धा उघडत नाही रिव्हर्स घेतल्यानंतर. आता दाताबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती देतो. जर हे तुम्ही बोर्ड काढला, आता याची लांबी किती म्हणजे किती खोलवर टोकन होऊ शकते कपाशी किंवा सोयाबीन, तर हे जेव्हा आपण बोर्ड काढतो तेव्हा 2.5 इंच, हे बोर्ड जर लावलं तर 2 इंच, ठीक आहे. आणि त्यानंतर जर आपण डीप बोर्ड लावलं, याच्यानंतर आणखी हे काढायचं आणि एक नवीन बोर्ड बनवलेला आहे हे लावायचं, तर हे जर लावलं आपण तर याची आता हे होते 1.5 इंच. म्हणजे आपल्या महाराष्ट्रात जे कॉटन लागवड करणारे, कपाशी लागवड करणारे शेतकरी आहे, तर इंगोले साहेब सांगतात आम्हाला की 1.5 इंचावरच पेरल्या गेलं पाहिजे कपाशी, नाहीतर कपाशी उगवत नाही. आणि तसं शेतकऱ्यांचं सुद्धा आम्हाला तसे रिप्लाय आहे. याच्यामध्ये आणखी काय बदल आहे, तर पहिले आपण टेफ्लॉन गिअर वापरत होतो, आता आपण मेटल गिअर वापरतो आहे, प्युअर मेटल गिअर आहे. त्यानंतर जर आता आपल्याला बियाणं काढायचं, तर बियाणं काढायचं तर सगळ्या कंपन्या ज्या आहे भारतातल्या त्याला काय करावं लागते, पूर्ण खोलावं लागते, डिअसेंबल करावं लागते. पण याच्यामध्ये खोलण्याची गरज नाही, हे झाकण निघतं आणि मशीन जेव्हा आपण इथं आणतो तर इथून आपण संपूर्ण बियाणं ह्या झाकणाद्वारे काढू शकतो. त्यानंतर आणखी एक बदल आहे की ब्रश आपण बाहेर काढू शकतो. आता मी तुम्हाला दाखवतो, हे बघा, इथे असते ब्रश, इथे ब्रश आहे. तर ह्या ब्रश सुद्धा आपण काय करायचा, इथे आणायचा, हे 3 स्क्रू खोलायचे, ब्रश सुद्धा आपण इझिली रिमूव्ह करू शकतो आणि त्याला साफ करू शकतो. तर त्यानंतर हे आपला प्युअर व्हर्जिन क्वालिटी आहे ह्या मशीनची. ही मशीन तुम्ही कशीही वापरा, मागे ओढा किंवा पडली फेकली तरी मशीन तुटणार नाही, कारण आपण प्युअर मटेरियल पूर्ण वापरलेलं आहे. ठीक आहे. तर सगळ्यात महत्त्वाची खासियत मी तुम्हाला याच्या सांगितलं आहे की सगळ्यात जास्त सीड रोलर आपण देतोय सध्याच्या परिस्थितीत, ते म्हणजे 18. त्यानंतर एवढे सगळे बदल केले, याच्यामधला जो रॉड आहे तो सुद्धा आपण आता मेटलचा केलेला आहे.
चार प्रकारचे स्पेसर देतो आपण. स्पेसर म्हणजे काय की या दातातली लांबी याची आता किती वर पडते, हे 5.5 इंचावर बी पडते, 5.5 5.25 इंचावर हे बी पडते. हे बी पडण्याची कॅपॅसिटी काय आहे, 5.25 इंचापासून तर 33 इंचापर्यंत, म्हणजे 2.75 फुटापर्यंत एवढी मोठी रेंज आपण याच्यामध्ये कव्हर केलेली आहे. बघा आपण आता याच्यात काय केलं आहे, याच्यात सोयाबीन बियाणं टाकलेलं आहे आणि सोयाबीनसाठी सेटिंग केली आहे. बघा 2 दाणे पडत आहेत, इथे 2 दाणे पडले, इथे सुद्धा ते फुटलेलं बियाणं होतं म्हणून 3 दिसत आहे, पण 2 दाणे पडले, इथे 2 दाणे पडले. आता प्रत्येक ठिकाणी 2 3 2 3 दाणे पडत आहे, पण तुम्हाला जर 4 दाणे पाहिजे, आता इथे 4 पडले कारण 2 फुटलेले आहेत यातले, त्याच्यामुळं बियाण्याची साईज, आपल्या मशीनची ॲक्युरसी एवढी आहे की तुम्हाला एक बियाणं पाहिजे असेल तर एकच बियाणं पडेल. परंतु बघा इथं बारीक दाणे आले होते म्हणून त्यासोबत जास्तीचे पडले. ह्या फॉल्ट मशीनचा नाही, हा फॉल्ट बियाण्याचा आहे. साईज जी आहे ते 5.25 इंचापासून तर 33 इंचापर्यंत आपण अंतर भरू शकतो. ठीक आहे, आपला ब्रँडिंग पाहू शकता, Agri Power नावाचा ब्रँडिंग दिसल्याशिवाय तुम्ही मशीन घेऊ नका. संपूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळ्या प्रकारच्या मशीन आहे, परंतु या मशीनची क्वालिटी म्हणजे शेतकरी येतात आणि मला सांगतात इथे ऑफिसला येऊन की भाऊ तुमच्याकडे मशीन उपलब्ध नव्हती, मागच्या वर्षी 2 मशीन बाहेरून घेतल्या, पण दोन्ही मशीन काहीच कामी पडल्या नाही, मशीन अजूनही त्यांनी ठेवून दिलेलं आहे. यावर्षी परिस्थिती अशी आहे, मागच्या वर्षी 8 जून रोजी आमच्या संपूर्ण मशीन सेल झाल्या होत्या, या वर्षी त्यापेक्षा दुप्पट प्रोडक्शन आम्ही घेतलेलं आहे, तरी 1700 मशीन बुक झालेले आहे. पण यावर्षी परिस्थिती अशी आहे, मला वाटते की 10 जूनच्या पुढे तुम्हाला एकही मशीन आमच्याकडे उपलब्ध भेटणार नाही. त्यानंतर मग तीच परिस्थिती परत येणार की महाराष्ट्राच्या मार्केटमध्ये ज्या काही ॲक्युरसी नसलेल्या मशीन भेटतात त्या मशीन तुम्हाला घ्यावं लागेल, पण त्या मशीन कामी पडत नाही. त्यानंतर आपल्याजवळ खत बियाणे मशीन, फक्त खत मशीन, बारीक बियाणे मशीन हे सुद्धा अवेलेबल आहे. धन्यवाद.